कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याणकारी योजना कार्यक्रम तून प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील पात्र असलेल्या महिलांसाठी gharghanti व शिलाई मशीन सामुग्रीचं वाटप करण्यात येत आहे. याकरिता पिवळे अथवा केशरी रंगाचे 2,40,000पेक्षा लाखांपेक्षा कमी उत्पन्न नोंद असलेली शिधापत्रिका व इतर ओळखपत्रे आवश्यक आहेत. महिलांनी जमा केलेल्या अर्जानुसार प्रशासनानं काढलेल्या पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांच्या यादीत पोलीस तसेच महापालिकेत कार्यरत असलेल्यांच्या कुटुंबियाची देखील नावे पात्र करण्यात आलेली आहेत. त्यामुळे या सर्व वाटपात भ्रष्टाचार होत असल्याचा गंभीर आरोप केला जातो आहे. जागरूक नागरिक राम बनसोडे यांनी हा आरोप केला असून त्यांनी या संदर्भात महानगरपालिकेचे उपायुक्त महिला बालकल्याण व कल्याण विभाग स्वाती देशपांडे यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. लाभार्थ्यांची यादी काढताना घाई केली जात असून या याद्यांमध्ये शासकीय सेवेत असलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांची नावं असून काही नावं पात्र केली आहेत. त्यामुळे या पात्र लाभार्थ्यांच्या यादीत घोळ घालून भ्रष्टाचार केला जात असल्याचा खळबळजनक आरोप काही महिलांच्या नावांसह राम बनसोडे यांनी केला आहे. या प्रकरणी महानगरपालिकेने दखल न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने gharghanti आणि शिलाई मशीन वाटपचा कार्यक्रम राबविला होता. तो खूप घाईगडबडीमध्ये फक्त 2 दिवस फॉर्म भरणे आणि एक दिवसामध्ये लाभार्थी यादी प्रसिद्ध करणे असा हा कार्यक्रम केला होता. पण या पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, रेल्वे कर्मचारी व अन्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पत्नींचे, बायकांची नावं लाभार्थी म्हणून आलेले आहेत. या संदर्भामध्ये महिला बालकल्याण विभागाच्या उपायुक्त स्वाती देशपांडे मॅडम व प्रशांत गव्हाणकर यांना भेटून आपण ती तक्रार दिलेली आहे. परंतु असं समजतं की उद्या प्रशासनाने घाईगडबडीने त्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो कुठे आणि कधी ठेवलेला आहे हेही सांगितलं नाही आहे. तर अशा ह्या अनागोंदी कारभाराबाबत आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराबाबत आपण तक्रार दिलेली आहे. जर अशा पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यांच्या बायकांना जर शिलाई मशीन आणि gharghanti वाटप हा जर कार्यक्रम जर केला तर याच्यामध्ये अन्याय झालेल्या पात्र लाभार्थ्यांना, जे काही गरजू गरीब महिलांना ज्यांना लाभ मिळालेला नाही आहे, त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण लोकशाही पद्धतीने जन आंदोलन छेडू अशी प्रशासनाला विनंती आहे.